नमस्कार. 2025 सालची शारदीय नवरात्री थोडी वेगळी आहे आणि म्हणूनच आज आपण त्यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
नवरात्रीचा उपवास नक्की कोणी टाळावा.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
आणि हो, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे नवरात्री यंदा 9 दिवसांची नाहीये, 10 दिवसांची आहे.
बरोबर.
तर हा बदल का झालाय आणि त्याचे काय अर्थ या स्रोतात दिले आहेत ते जरा समजून घेऊया. चला तर मग तर आधी तारखा बघू.
सुरुवात करूया.
22 सप्टेंबर 2025ला सुरुवात होतीये आणि 2 ऑक्टोबर 2025ला दुर्गा विसर्जन आणि विजयादशमी आहे.
बरोबर.
आणि हे जे 10 दिवस आहेत त्याचं कारण म्हणजे तिथी वाढलीये.
हो.
यावर्षी तृतीया तिथी म्हणजे तिसरा दिवस तो 24 आणि 25 सप्टेंबर असा 2 दिवशी आलाय, म्हणून एक दिवस वाढला.
अगदी, तिथीचा विस्तार झालाय.
हां, याचा परिणाम म्हणून मग महानवमी जी आहे ती 1 ऑक्टोबर 2025ला असेल.
हो.
आणि मग त्याच दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा, कन्यापूजन, भंडारा, होमहवन या सगळ्या गोष्टी तेव्हाच होतील असं स्रोतात म्हटलंय.
बरोबर. आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं बोलायचं झालं तर या स्रोतात जी माहिती आहे ना, त्यानुसार तिथीचं वाढणं हे खूप शुभ मानतात.
अच्छा.
हो, या उलट तिथी कमी होणं अशुभ मानलं जातं. तर या विस्तारामुळे काय आहे की येणारा काळ हा देश आणि जगासाठी चांगला असेल, शुभ संकेत आहेत असं हे स्रोत म्हणतंय.
वा, ही तर चांगली बातमी आहे.
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे देवीचं वाहन.
हां. हो.
यावर्षी देवी हत्तीवर बसून येते आहे असं या स्रोतात म्हटलंय.
हत्ती, त्याचं काही विशेष महत्त्व?
हा. हो, तर हत्ती हे ज्ञान, समृद्धी, ऐश्वर्य आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं ना.
हो, बरोबर.
त्यामुळे देवीचं हत्तीवर येणं म्हणजे समाजात सुख, समृद्धी वाढेल, ज्ञानाचा प्रसार होईल असे संकेत मिळतायत असा अर्थ यातून काढलाय.
म्हणजे एकूणच सकारात्मक चिन्ह दिसतायत.
अगदी. म्हणूनच या काळात घड बसवले असोत किंवा नसोत, उपवास करत असाल किंवा नसाल, तरी प्रत्येकानं आपल्या शक्तीनुसार देवीची म्हणजे जगदंबेची किंवा आपल्या कुलदेवतेची सेवा करावी, तिचं स्मरण करावं असं आवाहन या स्रोतात केलेलं आहे.
म्हणजे केवळ विधी नाही, तर एक प्रकारची भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा महत्वाची आहे.
नक्कीच.
बरं, मग आता नियमांबद्दल बोलूया. कारण स्रोतानुसार व्रताचरण किंवा सेवेचं पूर्ण फळ मिळवायचं असेल तर काही नियम पाळणं गरजेचं आहे. कोणते हे मुख्य नियम?
हो, नियमांवर बराच जोर दिलाय स्रोतामध्ये. हे नियम मुख्यत्वे पावित्र्य आणि सात्विकता जपण्यासाठी आहेत. पहिला नियम म्हणजे काळे कपडे वापरू नयेत.
अच्छा, काळे नकोत.
हो, काळा रंग नकारात्मकता किंवा अशुद्धतेशी जोडला जातो, म्हणून या काळात टाळावा असं सांगितलं आहे.
आणि घरातल्या वातावरणाबद्दल काय?
हो, तोही महत्वाचा मुद्दा आहे.
घरात जर घटस्थापना असेल तर तिथे देवीचा वास असतो अशी श्रद्धा आहे.
बरोबर.
त्यामुळे घरात एकदम शांतता हवी. म्हणजे भांडण, वादविवाद, मोठ्या आवाजात बोलणं, अपशब्द वापरणं, शिवीगाळ करणं, खोटं बोलणं, रागवणं हे सगळं टाळावं.
अच्छा.
कारण अशा नकारात्मकतेमुळे काय होतं की केलेल्या पूजेचं किंवा सेवेचं फळ मिळत नाही असं स्रोत म्हणतो.
घरात प्रसन्न, मंगलमय वातावरण हवं.
आणि स्वच्छता, त्याबद्दल काही?
हो, नक्कीच. देवीला स्वच्छता खूप प्रिय आहे असं मानलं जातं.
त्यामुळे घर, विशेषतः देवघर आणि आपलं स्वयंपाकघर हे एकदम स्वच्छ ठेवायला हवं. खरकटी भांडी साठवून ठेवायची नाहीत, केर कचरा लगेच साफ करायचा यावर भर आहे. कारण स्वच्छतेमुळे सकारात्मक ऊर्जा येते असं मानतात.
म्हणजे हे नियम फक्त बाह्य नाहीयेत, तर मानसिक आणि वातावरणीय शुद्धतेसाठी पण आहेत.
अगदी बरोबर पकडलत. केवळ क्रियाकांड नाहीये.
याशिवाय आचरणाबद्दलचे पण काही नियम आहेत का? म्हणजे जसं दान धर्म वगैरे.
हो, आहे ना. दारात आलेला कुठलाही जीव, गाय असेल, कुत्रा, मांजर किंवा अगदी कोणी भिक्षेकरी आले तर त्यांना रिकाम्या हातानं पाठवू नये. थोडं अन्न, पाणी, धान्य काहीतरी द्यावं. आणि विशेषतः जर एखादी सवाष्ण स्त्री किंवा लहान मुलगी म्हणजे कुमारिका दारात आली तर तिला फळ, दूध, साखर किंवा गूळ असं काहीतरी आवर्जून द्यावं असं स्रोत सांगतो.
यामागे काय विचार आहे?
यामागे भावना अशी आहे की या दिवसांमध्ये देवी कोणत्याही रूपात आपल्या दारी येऊ शकते.
अच्छा, समजलं. आणि शारीरिक नियमांचं काय? म्हणजे केस कापणं, नखं काढणं.
हो, जे लोक व्रत करतात किंवा ज्यांच्या घरी घट बसवले आहेत त्यांच्यासाठी काही नियम आहेत. जसं की दाढी करणं, केस कापणं, नखं कापणं हे टाळावं. ही कामं शक्यतो नवरात्री सुरू व्हायच्या कधीच करून घ्यावीत. आणि एक खास गोष्ट म्हणजे लिंबू कापायचं नाही.
लिंबू?
हो, घरात जो व्रत करतोय त्या व्यक्तीनं लिंबू कापू नये. गरजच असेल तर घरातल्या दुसऱ्या कोणाकडून, ज्याचा उपवास नाहीये त्यांच्याकडून कापून घ्यावं असं सुचवले.
हे जरा वेगळं आहे.
हो, कदाचित व्रताच्या काळात तीक्ष्ण वस्तू वापरून काही कापणं टाळायचं असेल.
याच संदर्भात एक नेहमीचा प्रश्न असतो, महिलांना मासिक पाळी किंवा अडचण आली तर काय करायचं? त्याबद्दल काही माहिती दिली आहे का स्रोतात?
हो, दिली आहे आणि स्पष्टपणे दिली आहे. जर घटस्थापनेदरम्यान किंवा नवरात्रीच्या काळात मासिक पाळी आली तर व्रताधारी स्त्रीने स्वतः घटाला किंवा पूजेच्या साहित्याला स्पर्श करायचा नाही.
अच्छा.
पण पूजा थांबवायची नाही. घरातले दुसरे सदस्य म्हणजे पुरुष किंवा दुसरी स्त्री कोणीही असेल त्यांनी पूजा करावी. दिव्याला तेल घालणं, माळ वाहणं, पाणी देणं ही कामं करावीत.
म्हणजे देवसेवा खंडित होत नाही.
नाही, फक्त शुद्धतेचे नियम पाळायचे आहेत.
हे महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे.
बरं, आता आहार आणि जीवनशैलीच्या नियमांकडे वळूया. काय सांगितलंय त्याबद्दल?
आहार आणि जीवनशैलीवर तर बरेच नियम आहेत. सगळ्यात मुख्य म्हणजे उपवास असो किंवा नसो, या काळात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे पूर्णपणे बंद.
हे बंधनकारक आहे वाटतं.
हो, अगदी. तसंच कांदा आणि लसूण.
अच्छा, ते पण नाही.
नाही, ते तामसिक पदार्थ मानले जातात ना, म्हणजे शरीरात जडपणा किंवा उत्तेजना वाढवणारे. त्यामुळे ते आहारात पण नकोत आणि देवीच्या नैवेद्यात पण नकोत.
मग खायचं काय?
सात्विक आहार, म्हणजे हलका, शुद्ध, पचायला सोपा असा आहार घ्यावा.
आणि ज्यांच्या घरी अखंड दिवा असतो त्यांच्यासाठी काही खास सूचना आहेत का?
हो, नक्कीच. अखंड दिव्याची काळजी घेणं खूप महत्वाचं मानलं जातं. घरात जर अखंड दिवा तेवत असेल तर घर पूर्ण बंद करून कुठे बाहेर जायचं नाही.
म्हणजे कोणीतरी घरी हवं?
हो, किमान एक व्यक्ती तरी घरी असावी, दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. समजा नोकरीमुळे किंवा कामामुळे बाहेर जावंच लागलं तर जाण्यापूर्वी दिव्याची वात सरळ करावी, काजळी काढायची, भरपूर तेल घालून जायचं.
आणि परत आल्यावर?
परत आल्यावर हातपाय धुवून लगेच दिवा तपासायचा आणि गरज असेल तर तेल घालायचं. ही ज्योत श्रद्धेचं प्रतीक आहे ना.
बरोबर. आणखी काही नियम, जसं झोपण्याबद्दल किंवा कोणत्या वस्तू वापरायच्या नाहीत वगैरे?
हो, आहेत ना. जे उपवास करतात त्यांनी दिवसा झोपू नये असं सांगितलंय.
दिवसा झोपायचं नाही.
नाही. आणि रात्री शक्य झालं तर जमिनीवर झोपावं, पलंग किंवा गादी टाळावी. यामागे कदाचित साधेपणा आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणं अपेक्षित असावं. आणि हो, चामड्याच्या वस्तू म्हणजे चप्पल, बूट, पर्स, बेल्ट हे वापरू नयेत.
कारण?
कारण ते प्राण्यांच्या चामड्याचे असतात, म्हणून अशुद्ध मानले जातात.
अच्छा.
आणि आचरणाबद्दल म्हणाल तर खरं बोलावं, मन शांत आणि ताब्यात ठेवावं. कुणाला वाईट बोलू नये, श्रद्धेनं मनापासून व्रत करावं आणि स्त्रियांचा आदर करणं तर खूप महत्वाचं सांगितलंय, कारण देवी स्वतः स्त्री शक्तीचं रूप आहे.
हो, हे तर नेहमीच महत्वाचं आहे.
अगदी. आणि या काळात ब्रह्मचर्याचं पालन करावं असंही स्रोत सांगतो.
ठीक आहे, आता घटस्थापनेबद्दल अजून काही बारकावे आहेत का जे लक्षात ठेवायला हवेत?
हो, 2-3 गोष्टी आहेत. घट म्हणजे जो कलश आपण बसवतो तो आणि अखंड दिवा हे एकदा स्थापित केले की दसऱ्यापर्यंत शक्यतो हलवायचे नाहीत.
स्थिर ठेवायचे.
हो. देवांचे टाक जे विड्याच्या पानावर ठेवतात ते पण दसऱ्याच्या दिवशीच विधीनुसार हलवायचे. आणि घटावर जो नारळ असतो तो दसऱ्याला प्रसाद म्हणून फोडून खायचा किंवा परंपरेनुसार विसर्जन करायचा.
आणि ते घटामध्ये धान्य पेरतात त्याचं काय?
हो, शाकंबरी म्हणतात त्याला. त्याला रोज थोडं शुद्ध पाणी घालायचं, पण जपून हं, जास्त पाणी झालं तर धान्य कुजतं, बुरशी येते.
काळजी घ्यावी लागते.
हो, पण जर काळजी घेतली आणि धान्य चांगलं उगवलं तर ते घरात सुख समृद्धी आणि भरभराट येण्याचं शुभ लक्षण मानलं जातं.
छान.
आणि महानवमीला जे कन्यापूजन करतात त्याबद्दल पण स्पष्ट सांगितलंय की 2 ते 9 वर्षांच्या मुली ज्यांना अजून मासिक पाळी सुरू झालेली नाहीये त्यांना देवीचं रूप मानून त्यांची पूजा करायची, जेवू घालायचं, भेटवस्तू द्यायच्या.
ठीक आहे, ही झाली नियमांची आणि विधींची बरीच सविस्तर माहिती. आता आपण त्या मुद्द्याकडे येऊया ज्यावर या स्रोतानं विशेष भर दिलाय. नवरात्रीचा उपवास कोणी करू नये. हे जरा वेगळं वाटतंय ऐकायला, कारण आपण उपवासाला पुण्यकर्म मानतो.
बरोबर.
पण स्रोतानुसार काही विशिष्ट लोकांनी उपवास टाळणं त्यांच्यासाठी जास्त चांगले आहे. इतकंच नाही तर स्रोत असं म्हणतो की अशा परिस्थितीत उपवास केला तर पश्चातापाची वेळ येऊ शकते, लक्ष्मीची कृपा होत नाही किंवा घरात गरिबी येऊ शकते. हे जरा गंभीर वाटतंय. कोण आहेत हे लोक?
हो, हा खरंच महत्वाचा मुद्दा आहे आणि विचार करण्यासारखा आहे. तर स्रोतानुसार काही शारीरिक आणि काही मानसिक अवस्थांमध्ये उपवास न करण्याचा सल्ला आहे.
मानसिक अवस्थांमध्ये पण?
हो. पहिला म्हणजे ज्या स्त्रिया किंवा पुरुषसुद्धा सतत नकारात्मक विचार करतात, म्हणजे इतरांबद्दल वाईट चिंततात, मनात मत्सर ठेवतात. स्रोतानुसार अशा नकारात्मक वृत्तीमुळे उपवासाचं पुण्य मिळत नाही, उलट वाईट परिणाम होऊ शकतो. कारण उपवास फक्त शारीरिक नाहीये, तो मानसिक शुद्धीचा पण भाग आहे.
म्हणजे मन शुद्ध नसेल तर उपवासाचा उपयोग नाही असं म्हणायचं.
अगदी तसंच. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्ती खूप बारीक आहेत किंवा ज्यांना वजन वाढवायचं आहे. उपवासामुळे शरीराला पोषण कमी मिळतं, त्यामुळे अशक्तपणा वाढून वजन अजून कमी होऊ शकतं, जे आरोग्यासाठी चांगलं नाही. तिसरं म्हणजे ज्यांना खूप लवकर आणि सारखी भूक लागते, ज्यांची पचनशक्ती खूप जास्त आहे, अशा लोकांना उपवासामुळे त्रास होऊ शकतो.
ठीक आहे.
चौथं म्हणजे आजारी व्यक्ती, जे सध्या आजारी आहेत किंवा जे सतत आजारी पडतात. उपवासामुळे त्यांची तब्येत आणखी बिघडू शकते, त्यामुळे त्यांनी पूर्ण बरं होईपर्यंत उपवास टाळावा.
आणि गर्भवती महिला किंवा ज्या बालाला दूध पाजतात त्यांच्याबद्दल काय?
हो, त्यांच्यासाठी पण स्पष्ट सूचना आहेत. गर्भवती महिलांनी उपवास करू नये, कारण या काळात आई आणि बाळ दोघांनाही योग्य पोषणाची खूप गरज असते.
हो, नक्कीच.
उपवासामुळे त्यावर परिणाम होऊ शकतो. त्यांनी उपवासाऐवजी देवीचं नामस्मरण करावं, स्तोत्र वाचावीत, यावर भर द्यावं असं सुचवलंय.
आणि स्तनपान करणाऱ्या माता?
त्यांनाही जास्त कॅलरीज, प्रोटीन्स, पाण्याची गरज असते. उपवास केला तर दुधाचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि त्याचा परिणाम बाळाच्या आरोग्यावर होतो. त्यामुळे त्यांनी पण उपवास टाळावा.
म्हणजे हा स्रोत केवळ परंपरेवर भर देत नाहीये, तर व्यक्तीचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपण्यालाही तितकंच महत्त्व देतोय. हा दृष्टिकोन खरंच खूप संतुलित वाटतो.
अगदी बरोबर. यामागे कदाचित अहिंसा परमो धर्मः, म्हणजे स्वतःच्या शरीराला किंवा मनाला उगाच त्रास न देणं हा विचार असावा. स्रोताचं म्हणणं असं दिसतंय की उपवासाचं खरं फळ तेव्हाच मिळतं जेव्हा तो शुद्ध मनाने आणि निरोगी शरीराने केला जातो. जर मन नकारात्मक असेल किंवा शरीर साथ देत नसेल तर केवळ विधी म्हणून केलेला उपवास फायद्याचा नाही, उलट नुकसान करू शकतो.
बरोबर.
आणि इथे पुन्हा एकदा सांगते की मासिक पाळी असेल तर उपवास करायला हरकत नाही, फक्त पूजेच्या वस्तूंना स्पर्श करायचा नाही.
आणि घरात सुतक असेल तरी उपवास म्हणजे व्रत करता येतं, पण घटस्थापना किंवा विशेष पूजा सुतक संपल्यावरच करावी, असंही स्रोतात म्हटले.
छान. म्हणजे नियम आणि अपवाद दोन्हीची व्यवस्थित माहिती मिळाली. तर आजच्या या चर्चेतून आपण 2025च्या या विशेष 10 दिवसांच्या नवरात्रीचं महत्त्व समजून घेतलं.
हो.
तिथी वाढल्यामुळे आणि देवी हत्तीवर येत असल्यामुळे स्रोतांनुसार तरी हा काळ शुभ संकेत घेऊन येतोय.
नक्कीच.
आपण नवरात्रीचं पावित्र्य जपण्यासाठी पाळायचे अनेक नियम बघितले. स्वच्छता, घरातलं शांत वातावरण, आपलं वागणं, आहार, अखंड दिवा, कितीतरी गोष्टी आहेत. या सगळ्या नियमांमागे सात्विकता आणि सकारात्मकता जपण्याचा हेतू दिसतो.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्रोताने मांडलेला एक वेगळा विचार की काही विशिष्ट शारीरिक किंवा मानसिक परिस्थितीत लोकांनी उपवास टाळणं कसं त्यांच्या हिताचं आहे.
हो.
यातून परंपरेसोबत आरोग्य आणि मानसिक शांततेचा विचार पण महत्त्वाचा आहे हे कळतं.
अगदी खरं आहे. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार नक्कीच पुढे येतो. या स्रोतामध्ये बाहेरचे नियमान इतकाच, किंबहुना काही ठिकाणी जास्तच भर हा आतल्या शुद्धतेवर, सकारात्मक हेतूवर आणि इतरांबद्दलच्या आदरावर दिलेला आहे. मग विचार असा येतो की फक्त नवरात्रीच्या या दिवसांपुरतं हे सगळं न ठेवता देवीबद्दलची ही भक्ती आणि इतरांबद्दलचा आदर हे आपण वर्षभर आपल्या वागण्यातून, विचारातून कसं जपू शकतो.
बरोबर.
म्हणजे मग या उत्सवाचं खरं चैतन्य, ती ऊर्जा केवळ विधींमध्ये न अडकता आपल्या जगण्याचा एक भाग बनेल, हा विचार करायला हवा.
अगदी योग्य मुद्दा मांडलात. या सखोल आणि माहितीपूर्ण चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.